समीर अंदर आइए. शाहरुख आणि प्रमोद कुस्ती लागली. वा, एक्केचाळीस हजार रुपये इनाम आहे. खणखणीत बांध्याचा पैलवान शाहरुख खान. प्रमोद सुळची चालू सीझनला फार मोठी घडामोड चालू आहे. समीर आखाड्यावरती आलेला दोन हजार अठरा सालचा महाराष्ट्र केसरी बालारफी शेखचा बंधू आहे. तेवीस डिसेंबर दोन हजार अठरा ला बालारफी शेख महाराष्ट्र केसरी झाले आणि चोवीस डिसेंबरला पंढरपूरला गेला पांडुरंगाच्या दर्शनासाठी. ए बा, खाली बस रे, खाली बस. इथं सद्भावना जपली जाते, इथं धर्मभेद नाही, इथं जातीभेद नाही. समीर पैलवान इधर ध्यान दीजिए. समीर, समीर ईदच्या हार्दिक शुभेच्छा, ईद मुबारक. आणि अशी ही कुस्ती अनादी काळापासून चालत आलेली ही परंपरा है. कोई या अली करके आता है, कोई बजरंग बली करके आता है, दोनों का मकसद एक होता है. कोई राम, कोई मंदिर बनाओ, कोई मस्जिद बनाओ, दोनों का पत्थर एक होता है. शाहरुख, प्रमोद, कुणाला जखम होईल, कुणाला इजा होईल असं करून चालणार नाही. आत्ता सीझन चालू झालाय. या पैलवानाला रोज पंचवीस पंचवीस हजार, तीस तीस हजार रुपये मिळत्या आणि गरीबा घरची पोर आहे. समीर शेख आखाड्यावरती आलेला आहे. मनोज माने आत या, सिकंदर भाई आत या हो. कुस्ती आता लगेच लावायची आहे. सिकंदर भाई आपण आत या. मनोज माने आला. अतिशय कष्टाळू आणि निगर्वी पोरग म्हणून बघितलं जातं त्याच्याकडं. मनोज माने गरीबा घरचं पोरग आहे, आगळगावचा पैलवान. गेल्या वर्षीच्या सीझन मध्ये, फुल सीझन मध्ये इंजुरी झाली, कुस्ती थांबली. पुन्हा त्या जोशानं, त्या जोमानं पुन्हा या सीझनला तो कार्यरत झालाय. सीझन मध्ये कुस्त्या केल्या. शांततेच्या काळात घाम सांडल्यानंतर युद्धाच्या काळात रक्त सांडावं लागत नाही, हे वाक्य या महाराष्ट्राच्या पोलीस खात्यातलं फार मोठं नाव माननीय विश्वास नांगरे पाटलांचं, आणि ते या गावचे भाचे. हे वैशिष्ट्य या गावचं. नांगरे पाटलांची जन्मभूमी हे त्यांचं गाव कोकरूड, कोल्हापूर जिल्हा. आणि धक्का किस्सा शाहरुखचा. हो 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 हो.
डिप्पर लागायला लागले सगळे. बोला. प्रमोद सुळ हा माळशिरस तालुक्यातला पोरगा आहे. कुर्डुवाडीला सराव करतो. कुस्ती सम्राट असलम काजींचा पट्टा आहे. खालचा शाहरुख खान हनुमान आखाड्याला सराव करतो पुण्याला. करमाळ्याचं पोरग, पितृछत्र हरपलं, आई एका हातानं अपंग. या पोरानं लाल मातीत करिअर करायचं ठरवलं. मोठ्या धाडसानं आला या कुस्ती क्षेत्रात आणि करिअर करतोय. अशी तब्येत त्यानं बनवली आहे. महाराष्ट्राला ओळख असलेली ही पोर आहे. निवडक सैन्य घेऊन बालाजी भाकरे, अमोल शिंगारे पैलवान या वर्षीचं मैदान गाजवलंय. निवडक महाराष्ट्रातले पैलवान इथं आज आणले. कोणालाही लेची पेची कुस्ती नाही. भागातली कुस्ती, तालुक्यातला पैलवान आहे म्हणून ढिली कुस्ती चालत नाही. बघितलं की राम कांबळेची आणि विजय वारांची कुस्ती. हा कुस्त्या संपल्याबरोबर भारुडाचा कार्यक्रम होणार आहे आणि उद्याची उद्या काय असेल ते तुमचं तुम्ही बघा, नाही का? हा, उद्या हाय म्हणतात अजून बघायला. लय चांगला कार्यक्रम आहे म्हणतात. काल तर लय होता, अख्खी बारशी इकडे आली होती म्हणतात. आणि सर्जेराव कदम यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस. गणेश दांगट वस्तादचा पट्टा हनुमान.